बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत राज्यातील 305 बाजार समित्यांची सन 2023-24 या वर्षाकरिता वार्षिक क्रमवारी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर विभागातील एकूण 21 बाजार समित्यांपैकी 15 बाजार समित्या राज्यातील पहिल्या 100 क्रमवारीमध्ये आल्या आहेत. कोल्हापूर विभागातील आटपाडी बाजार समिती कोल्हापूर विभागांमध्ये प्रथम क्रमांकावर असून फलटण बाजार समिती द्वितीय आणि लोणंद बाजार समिती तिसऱ्या क्रमांकावर आहे. आटपाडी बाजार समिती राज्यस्तरावर 22व्या क्रमांकावर असून फलटण बाजार समिती 24 तर लोणंद बाजार समिती 29व्या क्रमांकावर आहे. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत राज्यभरातील 305 बाजार समित्यांची सन 2023-24 या वर्षासाठी वार्षिक कामगिरीच्या आधारे राज्यस्तरीय क्रमवारी प्रसिद्ध करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे या यादीत कोल्हापूर विभागातील 21 पैकी तब्बल 15 बाजार समित्यांनी पहिल्या 100 क्रमांकात स्थान पटकावले. कोल्हापूर विभागात आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीनं विभागात अव्वल स्थान मिळवलं असून ती राज्यस्तरावर 22व्या क्रमांकावर आहे. त्याचप्रमाणे फलटण आणि लोणंद बाजार समित्यांनी अनुक्रमे विभागात दुसरा आणि तिसरा तर राज्यात 24वा आणि 29वा क्रमांक पटकावला आहे. या क्रमवारीसाठी बाजार समितींच्या पायाभूत सुविधांना 80 गुण, आर्थिक कामगिरीसाठी 35 गुण, वैधानिक कामकाजासाठी 55 गुण आणि इतर विशेष बाबींना 30 गुण देण्यात आले. राज्याच्या पणन संचालनालयानं ही क्रमवारी जारी केली असून यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची विक्री करताना सर्वोत्तम बाजार समिती निवडण्यास मदत होणार आहे. फलटण बाजार समितीनं तर शेतकरी समस्या निवारण कक्ष, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, पेट्रोल पंप आणि स्वस्त जेवणाची सोय करून एक आदर्श उभारलाय. यामध्ये सभापती, उपसभापती, सचिव, संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग यांचा समन्वय आणि मेहनत महत्त्वाची ठरली आहे.